शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे शारदीय नवरात्रोत्सवात देवी भक्तांची मोठी गर्दी होत आहे. माहुराच्या रेणुका मातेचे साक्षात रूप मानली जाणारी बालंबिका देवी दर्शनासाठी भाविकांची मंदियाळी पाहायला मिळते. 3.5 शक्तिपीठांपैकी माहूर निवासिनी रेणुका माते जागृत स्थान मानले जाते. त्याच रेणुकेचे रूप असलेली बालम टाकळी येथील श्री बालंबिका देवी नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध आहेत. नवरात्रोत्सवात तरुण भाविक कटीसकट 9 दिवस उपवास करतात, तर महिला मंदिरात बसून उपासना करतात. सकाळच्या आणि संध्याकाळचा महाआरतीसाठी तसेच दिवसभर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून मंदिर ट्रस्ट व ग्रामस्थ भाविकांची सेवा करण्यासाठी सज्ज आहे. देवी मंदिराचे भव्य दिव्य बांधकाम आणि विद्युत रोषणाई भाविकांचे लक्ष वेधून घेत असून दररोज हजारो भाविक दर्शनासाठी हजेरी लावत आहेत. जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.